नमस्कार, CS24 न्यूजमध्ये आपलं स्वागत. माणुसकीला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना जळगाव जिल्ह्यातून समोर आली आहे. जिथे एकीकडे आपण मुलगी वाचवा, मुलगी शिकवाच्या गप्पा मारतो, तिथेच जळगावच्या जामनेरमध्ये एका नराधम बापाने अवघ्या 3 दिवसांच्या मुलीची हत्या केली आहे. चौथी मुलगी झाली याच रागातून या बापाने हे कृत्य केलंय. जामनेर तालुक्यातील मोराड गाव. या गावात गेल्या 3 दिवसांपूर्वी एका चिमुरडीचा जन्म झाला. घरात आनंदाचे वातावरण असायला हवे होते, पण नियतीला आणि त्या नराधम पित्याला काही वेगळंच मंजूर होतं. आरोपी बापाला आधीच 3 मुली होत्या, चौथी सुद्धा मुलगीच झाली. हा राग त्याच्या डोक्यात इतका शिरला की त्याने स्वतःच्या रक्ताचंच पाणी केलं. माहितीनुसार अवघ्या 3 दिवसांच्या या बालिकेचा मृत्यू झाल्याचे सांगत वडिलांनी सुरुवातीला हा एक अपघाती मृत्यू असल्याचा बनाव रचला. घरातील आणि गावातील लोकांना सुरुवातीला तसेच वाटले. मात्र पोलिसांना या मृत्यूबाबत संशय आला. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आणि तिथेच या नराधम बापाचं पितळ उघडं पडलं. वैद्यकीय अहवालात धक्कादायक खुलासा. चिमुरडीचा मृत्यू नैसर्गिक नसून तिच्या डोक्यावर कोणत्यातरी जड आणि ठणक वस्तूने प्रहार करण्यात आला होता. हा अपघात नसून जाणीवपूर्वक केलेली हत्या असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. वैद्यकीय अहवाल समोर येताच जामनेर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. संशयाची सुई वडिलांकडेच होती. जेव्हा पोलिसांनी वडिलांची कसून चौकशी केली आणि पोलिसी खाक्या दाखवला, तेव्हा या पाषाण हृदयी पित्याने आपला गुन्हा मान्य केला. चौथी पण मुलगीच झाली, आता तिचं काय करायचं? या विकृत विचारातून त्याने आपल्याच पोटच्या गोळ्याला कायमचं संपवलं. संपूर्ण जळगाव जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. अशा नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. खरंच ही घटना समाज म्हणून आपल्याला विचार करायला लावणारी आहे. 21व्या शतकातही जर आपण मुलगा आणि मुलगी असा भेद करत असू आणि त्यातून हत्या होत असतील, तर आपण कोणत्या प्रगतीकडे चाललो आहोत? पोलिसांनी आरोपी बापाला बेड्या ठोकल्या आहेत, पण या चिमुरडीचा काय दोष होता? बघत रहा महाराष्ट्राची विश्वसनीय वृत्तवाहिनी CS24 news. मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ताज्या आणि सडेतोड बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या CS24 news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.